सुषमाने बनवलेलं जेवण सर्वांना आवडायचं आणि सासरी प्रत्येकजण तिच्या जेवणाचं कौतुक करायचा. जेव्हा तिच्या धाकट्या दिराचं लग्न झालं तेव्हा धाकट्या जाऊबाईला सुषमाचं कौतुक सहन होत नव्हतं आणि मग ती प्रत्येक वेळेला तिला कमी दाखवण्याची संधी शोधायची. जेव्हा तिच्या नंदेला पाहण्यासाठी एक स्थळ आलं तेव्हा सुषमाला जेवण बनवायचं होतं. तेव्हा जाऊबाईने गुपचूपपणे त्यात खूप जास्त मीठ टाकलं आणि सर्व पाहुणे न जेवताच निघून गेले. प्रत्येकजण सुषमाला वाईट साईड बोलू लागला. पुढच्या वेळेला जेव्हा दुसरं स्थळ आलं तेव्हा तिच्या जाऊबाईने जेवण बनवलं, जेणेकरून ती सुषमापेक्षा सरस ठरावी. परंतु जसा पाहुण्यांनी पहिला घास घेतला तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की अरे वा सुषमा, तू बनवलेली बिर्याणी अगदी स्वादिष्ट आहे. मी आजपर्यंत इतकी चविष्ट बिर्याणी खाल्ली नाही. सुषमाचा सासरा सारखं सारखं सुषमाचं कौतुक करत बिर्याणी खात होता. सुषमाच्या चेहऱ्यावर हसू आलं. आज तिने घरातल्या सगळ्यांच्या सांगण्यानुसार बिर्याणी आणि चिकन हंडी बनवली होती. त्यावेळी घरातील सर्व लोक डायनिंग टेबलवर बसून जेवत होते. सुषमा आणि तिचा नवरा देखील हजर होते. सासऱ्याच्या त्या कौतुकावर सासूने देखील होला हो केलं. अहो, जेव्हापासून सुषमा घरात आली आहे मला तर उठून पाणी देखील पिऊ देत नाही. इतकी शांतता आणि आराम मला मिळत आहे हिच्या येण्यामुळे. आणि जो कोणी हिच्या हातचं जेवण जेवतो तो तर जणू काही हिचा दिवानाच होतो. कदाचित ती या जगातली पहिली सासू होती जी स्वतःच्या सुनबाईचं कौतुक करत होती. परंतु सुषमा होतीच त्या पात्रतेची की तिचं कौतुक केलं जावं. अद्याप तिच्या लग्नाला फक्त 6 महिने झाले होते, परंतु तिने सर्वांची सेवा करून त्यांचं मन जिंकलं होतं. सुषमाच्या सासरचे देखील अगदीच चांगल्या स्वभावाची माणसं होती. छोट्या छोट्या गोष्टीवरून कोणीही उणी धुणी काढत नव्हतं. सुषमाच्या हाताला चव होती. तिच्या जेवणाचं पूर्ण कुटुंबात कौतुक होऊ लागलं. जो कोणी एकदा तिच्या हातचं जेवण जेवायचा तो घरी आल्यावर पुन्हा एकदा सुषमाच्या हातचं जेवण खाण्याची विनंती करायचा. सुषमा स्वतःला खूपच नशीबवान समजू लागली. सासरच्या लोकांकडून स्वतःचं कौतुक ऐकून सुषमाचा नवरा देखील अगदीच प्रेमळ नजरेने सुषमाकडे पाहत होता. त्याने हसून त्याचं लक्ष त्याच्या ताटाकडे नेलं. घरात शांततेचे, सुखाचे आणि आनंदाचे दिवस अशाच प्रकारे निघून जात होते. परंतु त्या शांत तलावामध्ये दगड तेव्हा पडला जेव्हा सुषमाच्या दिराच्या लग्नाबद्दल बोललं जाऊ लागलं. त्याला नोकरी लागली होती आणि सुषमाच्या सासूची इच्छा होती की आता मोठ्या मुलाच्या लग्नानंतर धाकट्या मुलाचंही लग्न लवकरात लवकर व्हावं, जेणेकरून सर्वात मोठ्या मुलीचं लग्न करता येईल. मुलीच्या लग्नाचा उल्लेख ऐकून ते नेहमीच काळजीत पडत असे, कारण की सुषमाची एकुलती एक नणंद जन्मतःच एका डोळ्याने आंधळी होती. तिचं लग्न होण्यासाठी खूप अडचणी होत्या. ती दिसायला कोणापेक्षाही कमी नव्हती, पण ती 30 वर्षांची झाली होती, तरीही तिचं कुठेच लग्न जमत नव्हतं. हेच कारण होतं की ती जन्मतःच डोळ्यांनी अपंग होती. परंतु सुषमाची सासू खूप दयाळू होती.
तिने मुलीमुळे दोन्ही मुलांना लग्न न करताच घरात बसवणं योग्य मानलं नाही. सुषमासोबत आदेशचं लग्न लावून दिल्यानंतर 6 महिन्यांनी ती आता अतिशसाठी स्थळं पाहत होती. लगेचच एका ठिकाणी त्याचं लग्न जमलं. चटमंगनी पटब्या असं लग्न झालं आणि सुषमाची जाऊबाई लग्न होऊन त्यांच्या घरात आली. ती सुशिक्षित आणि सुंदर मुलगी होती. सुषमाला पूर्ण खात्री होती की दोघी जाऊबाई अगदी सख्या बहिणीप्रमाणे राहतील, परंतु तिला हे माहीत नव्हतं की येणारी जाऊबाई तिच्यासोबत कोणती संकटं घेऊन येणार आहे. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सुरभीच्या घरून काही लोक येणार होते नाश्ता घेऊन, कारण तशी रीत होती. दोघेही नवरा बायको तयार होऊन डायनिंग टेबलवर येऊन बसले. सुषमा देखील सकाळी लवकर उठून घरातल्या कामांमध्ये व्यस्त होती. घर पाहुण्यांनी भरलेलं होतं. जेव्हा अचानक सुषमाच्या दिराने आवाज दिला, वहिनी माझ्यासाठी नाश्ता बनव, मला खूप भूक लागली आहे. अतिशच्या त्या बोलण्यावर त्याच्या बायकोने विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहिलं. अरे अतिश, तुम्हाला माहीत आहे आज माझ्या घरातील लोक नाश्ता घेऊन येणार आहेत. ही तर एक विधी आहे. तुम्ही थोडा वेळ आणखी धीर धरा आणि ते लोक आता येणारच असतील. सुषमाच्या जाऊबाईला जरा राग आला होता. अतिशला हे समजलं तेव्हा तो हलकेच हसला आणि बोलू लागला, अगं येऊ देत नाश्ता, तुझ्या घरातून येऊ देत किंवा जगातल्या कोणत्याही हॉटेलमधून येऊ देत, त्यामध्ये सुषमा वहिनीच्या हातची चव तर असूच शकत नाही. तसंही मी नाश्त्यामध्ये वहिनीने बनवलेले पराठे खाल्ले नाही तर माझा दिवस सुरूच होत नाही. अतिशने आपल्या पद्धतीने वहिनीचं कौतुक केलं होतं. सुषमा हसून किचनकडे जाऊ लागली. तसंही घरातल्या सगळ्यांनाच तिने बनवलेला नाश्ता खाण्याची सवय होती. त्यावेळेला देखील आळीपाळीने प्रत्येकजण तिच्याकडून नाश्ता मागत होते. सुषमा अगदी हसत सर्वांना नाश्ता देत होती. तिला त्याची कल्पना देखील नव्हती की सुरभी अगदी खाऊ का घेऊ या नजरेने तिला पाहत होती. आणि मग हे तर रोजचंच झालं. दिवस आले तसे जाऊ लागले. तेव्हा सुरभीला अंदाज आला की पूर्ण कुटुंब सुषमाचा दिवाना आहे. जरी तिने साधी डाळ बनवली तरी देखील लोक बोटं चाटत राहतात. नेहमीच तिच्याबद्दल कौतुक ऐकून ऐकून सुरभीला सुषमाचा हेवा वाटू लागला. ती नेहमी स्वतःची आणि तिची तुलना करायची. लग्नाच्या काही दिवसांनंतर जेव्हा सासूने सुरभीला खीर करायला सांगितली तेव्हा तिचा हाच विचार होता, जेव्हा ती खीर सगळ्यांसमोर ठेवेल तेव्हा तिची खूप स्तुती होईल. घरातील सर्वांनी अगदी आनंदाने खीर खाल्ली आणि तिचं थोडंफार कौतुक देखील केलं. पण त्या कौतुकात ती गोष्ट नक्कीच नव्हती जे कौतुक सुषमासाठी करत असत. सुरभी अगदी जळून जळून रागाने लाल झाली होती. सुरभी पाहत होती की सासू देखील प्रत्येक गोष्टीत सुषमाला पुढे ठेवत होती. काय जेवण बनवायचं आहे इथपासून कोणत्या दिवशी काय करायचं आहे, ते घरात कोणत्या रंगाचे पडदे लावावेत इथपर्यंत सर्व गोष्टी सुषमाला विचारूनच ठरवत होती. खरं तर सासू आणि सुषमा दोघेही सुरभीला त्यांच्या गप्पांमध्ये सामील करण्याचा प्रयत्न करायच्या, परंतु तिच्या मनात सुषमाबद्दल खूपच राग निर्माण झाला होता. जेव्हा ती पाहायची की सुषमा सासूसोबत बसलेली आहे तेव्हा ती उठून तिच्या खोलीत जायची.
कधी अतिशचे कान भरण्याचा प्रयत्न करायची, परंतु तो तिला खूप ओरडायचा. सुषमाचा तो शांत स्वभाव आणि मऊ कोमल वृत्ती सगळ्यांनाच ठाऊक होती. त्यामुळे सुरभी कोणालाही सुषमा विरुद्ध करू शकत नव्हती. यामुळे ती गोष्ट तिच्यासाठी अजूनच त्रासदायक होती. हळूहळू दिवस निघून जात होते. सुरभी जणू काही अंगारावर जळत होती आणि त्याच दिवसामध्ये त्यांच्या घरामध्ये त्यांच्या नणंद जान्हवीच्या लग्नाबद्दल बोलणं होऊ लागलं. ती आता तिच्या वर गेली होती आणि सुषमाच्या सासूला तिची खूप काळजी होती. त्यांनी त्यांच्या ओळखीतल्या एका बाईसोबत जान्हवीच्या लग्नाबद्दल चर्चा केली होती. त्यांना आशा होती की तिथून नक्कीच चांगला प्रतिसाद मिळेल. त्या दिवशी जेव्हा सुषमा सासूसोबत बसून तांदूळ निवडत होती, तेव्हा दारातून तीच लग्न ठरवणारी बाई घरात दाखल झाली. सुरभी त्यावेळेला आतिशचे कपडे इस्त्री करत होती. तिने एक ओझरती नजर तिच्यावर टाकली. ती बाई जाऊन सुषमाजवळ बसली. ती काहीतरी बोलत होती. त्या दोघींचं बोलणं सुरभीला अगदी स्पष्टपणे ऐकू येत होतं आणि तेव्हाच तिचे कान उभे राहिले. नाता ठरवणारी बाई सुषमाच्या सासूला बोलत होती की तिने एक खूप चांगलं स्थळ शोधलं आहे, ज्यांना जान्हवीच्या त्या डोळ्याच्या उणीवेसोबत काहीच घेणं देणं नाही आणि ते उद्या रात्री लग्न ठरवण्यासाठी या स्थळाबद्दल, या नात्याबद्दल बोलण्यासाठी ते घरी येतील. सुषमाच्या सासूच्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. स्वतः सुषमालाही खूपच आनंद होत होता. शेवटी जान्हवीचं नशीब देखील उघडणार होतं. निरागस आणि शांत जान्हवी तिच्या त्या उणीवेमुळे नेहमीच दुःखी राहायची. आता देवाचे आभार होते की तिच्या नशिबात देखील काहीतरी चांगलं घडणार होतं. परंतु इस्त्री स्टँडजवळ उभी असलेली सुरभी तिच्या चेहऱ्यावर राक्षसी हसू आणून त्या दोन्ही बायकांकडे पाहत होती. तिला माहीत होतं की उद्या रात्री काय करायचं आहे. तिला सुषमाची मान सर्वांसमोर खाली झुकवायची होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच घरामध्ये अगदी गोंधळ चालू होता. घराची साफसफाई होत होती. जुने पडदे काढून नवीन पडदे लावले जात होते. पूर्ण घरातील सोफा कव्हर आणि बेडशीट देखील बदलले गेले. चांगली क्रोकरी काढून किचनमध्ये लावली गेली. सुषमाच्या सासूने सकाळी नाश्त्याच्या वेळी सुषमाला सांगितलं होतं, आज रात्रीचं जेवण तू बनव. तिची इच्छा होती की जान्हवीच्या होणाऱ्या सासरच्या लोकांसमोर कोणत्याही प्रकारची कमतरता भासू नये आणि सुषमाचं अप्रतिम जेवण जेवून त्या लोकांनी आजच होकार द्यावा. सुषमाने हसून मान हलवली. भलेही तिची काय हरकत असणार होती. जान्हवी तर तिच्या बहिणीसारखी होती. आता ती संध्याकाळ होण्याच्या खूप आधीच जेवणाची सगळी व्यवस्था पाहत होती. तिला खूप साऱ्या डिशेस आजच्या जेवणासाठी बनवायचे होते. सुरभी शांतपणे इतर कामांमध्ये तिची मदत करत होती. जेव्हा स्वयंपाक करण्याची वेळ आली तेव्हा सुरभी हसत सुषमाला बोलू लागली, वहिनी, तुम्ही एवढं चांगलं जेवण बनवता, त्यामुळे चांगलंच आहे की सगळं जेवण तुम्हीच बनवा, मी बाहेरची कामं सांभाळते. सुषमाच्या चेहऱ्यावर हसू आलं तेव्हा सुरभी देखील हसली. सुषमाला सुरभीच्या हसण्यामागचं कारण आणि कारस्थान समजलं नव्हतं. तिने अगदीच मन लावून खूप सारे पदार्थ बनवले होते. अगदी स्वीट डिश देखील बनवली होती. इतकं स्वादिष्ट जेवण होतं की सासूने एक नजर टाकून तिचं खूप कौतुक केलं. फार वेळ झाला नव्हता की जान्हवीचे होणारे सासरचे लोक त्यांच्या घरात दाखल झाले. ते खूप सारे लोक होती, स्त्री पुरुष आणि सोबतच त्यांची मुलं देखील होती.
येऊन त्यांनी लगेचच मुलीला पाहण्याची इच्छा व्यक्त केली. ते लोक ड्रॉइंग रूममध्ये बसले होते. जेव्हा सुषमा अगदी व्यवस्थितपणे जान्हवीला तयार करून ड्रॉइंग रूममध्ये घेऊन आली, तिला पाहताच एका क्षणासाठी सर्व पाहुणे शांत झाले. जान्हवीची आई वाट पाहत होती की कधी ती बाई नात्याबद्दल बोलेल, परंतु मुलांनी भूक लागली आहे, भूक लागली आहे असं बोलत गोंधळ घातला. तेव्हा जान्हवीची आई बोलू लागली, ताई तुम्ही सर्वांनी आधी जेवण करून घ्या, जे काही बोलायचं आहे आपण जेवल्यानंतर निवांत बोलू. सुषमाची सासू अगदीच मृदू आवाजात बोलत होती. सर्व लोक उभे राहिले. नक्कीच त्यांनाही खूप भूक लागली होती. सुषमाने डायनिंग टेबलवर खूप सारे पक्वान्न ठेवले. सर्व लोक जेवणासाठी येऊन बसले. सुषमा पाण्याने भरलेला जग जवळ ठेवत होती. जेव्हा जान्हवीच्या होणाऱ्या सासूने जेवणाचा पहिला घास तोंडात टाकला, सुषमा पोळ्या आणण्यासाठी मागे वळली तेव्हा अचानक तिला तिच्या पाठीवर थुंकण्याचा आवाज ऐकू आला. तिने अगदी घाबरून पटकन मागे पाहिलं. ज्याने ज्याने तोंडामध्ये पहिला घास टाकला होता ते सर्वच अगदी पटापट तोंडातून घास काढून ताटात परत ठेवत होते. सर्वांच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले होते. ते सर्व लोक पाण्याच्या दिशेने हात नेत होते. सुषमा अगदी हक्काबक्का होऊन सर्वांना पाहू लागली. फक्त सुषमाच नाही तर तिची सासू, सुषमाचा नवरा आणि बाकी इतर सर्व लोक देखील अगदी हैराणीने सर्व लोकांकडे पाहत होते, जे सारखं सारखं उलटीसारखं करत होते. सुषमाच्या नवऱ्याने हे सर्व दृश्य पाहिलं तेव्हा अगदी हतबल होऊन त्याने एक घास त्याच्या तोंडात टाकला आणि पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव देखील बदलले. त्याने खूप मुश्किलीने तोंडात ठेवलेला घास गिळला होता आणि एक रागाची नजर सुषमावर टाकली, जी अगदी आश्चर्याने सर्वांना पाहत होती. इतक्यातच जान्हवीची होणारी सासू बोलू लागली, अरे इतकं मीठ, इतकं मीठ जेवणात कोण टाकतं? काय गं, तुला जेवण बनवता येत नाही का? अशा घरातून आम्ही आमची सून का घेऊन जाऊ? देव जाणे तिला देखील बनवता येतं की नाही. एकतर आधीच ही एका डोळ्याने अपंग आहे, इथे तर डोळे असून देखील जेवण बनवता येत नाही, मग ही काय जेवण बनवेल? ना बाबा ना, आम्हाला नको, आम्हाला अशा घरातली मुलगी अजिबात नको. जान्हवीची होणारी सासू बडबडतच उठत होती. तिच्यासोबत तिच्या घरातील इतर सदस्य देखील तोंड वाकडं करून टेबलवरून उठत होते. सुषमाची सासू त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत राहिली, परंतु पुढच्या क्षणी ते लोक घराचा उंबरठा ओलांडून निघून गेले. सुषमा अगदीच हैराण होऊन टेबलजवळ उभी होती. फक्त सुरभी होती जी गुपचूपपणे हसत होती. हे सर्व कारस्थान तिचंच होतं. तिने प्रत्येक डिशमध्ये खूप जास्त मीठ टाकलं होतं. तिला माहीत होतं की आज किती नाजूक प्रसंग आहे आणि तिला काय करायचं आहे, आणि तेच झालं. सुषमाचा नवरा एकदमच सुषमावर ओरडू लागला, आयुष्यभर तू चांगलं जेवण बनवत राहिलीस, पण हे काय, आजच तुझं जेवण असं का झालं? तू हे सर्व मुद्दाम केलं आहेस का? याआधी तर कधीही मीठ जास्त झालं नाही. खरं सांग, तुला वाटत नव्हतं का की जान्हवीचं लग्न चांगल्या ठिकाणी व्हावं? शेवटी तुझ्या आतील मत्सर बाहेर आलाच. तुला मी काय समजत होतो आणि तू काय निघालीस? तो सारखं सारखं वाईट बोलत त्याच्या खोलीत निघून गेला. सुषमाची सासू देखील तिला अगदीच रागाने पाहत होती. कालपर्यंत जो प्रत्येक जण सुषमाला प्रेमाने पाहायचा, आज तिला अगदीच द्वेषाने पाहत होते.
सुरभीने पुढे जाऊन सासूचा हात पकडला आणि अगदीच गोड आवाजात बोलू लागली, काळजी करू नका आई, टेन्शन घेऊ नका, तुमचा बीपी वाढेल. देवाने ठरवलं तर आपल्या जान्हवीचं नशीब इतर कुठेतरी उघडेल. ती सासूचा हात पकडून तिला खोलीत घेऊन जात होती. सुषमा अगदीच अवाक होऊन ते सर्व दृश्य पाहत होती. सर्व काही बर्बाद झालं होतं. जेवण टेबलावर जसंच्या तसं पडलेलं होतं. ती रात्र सुषमासाठी खूपच भयानक होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. तिला विश्वासच बसत नव्हतं की पूर्ण कुटुंबाचं वागणं तिच्यासोबत एकदमच कसं बदललं. तिने तर चांगलंच जेवण बनवलं होतं, पण हे सर्व काय झालं? घरात सर्वांनी तिच्यासोबत बोलणं बंद केलं. जान्हवी तिला पाहून दुसरीकडे तोंड फिरवायची. सुषमा स्वतःसाठीच गुन्हेगार बनली. आता घरात प्रत्येक ठिकाणी सुरभीचं नाव घेतलं जाऊ लागलं. तीच जेवण बनवायची, पण सुषमाला दुर्लक्षित करण्यासाठी प्रत्येकजण तिचं कौतुक करू लागला. हे सर्व सहन करणं सुषमासाठी खूपच वेदनादायक होतं. आणि त्याच दिवसांमध्ये सुषमाच्या सासूच्या खूप प्रयत्नानंतर एका अजून ठिकाणी जान्हवीच्या लग्नाबद्दल बोललं गेलं. त्या लोकांनी देखील जान्हवीचा फोटो पाहिल्यानंतर होकार दिला होता. त्यांनी मान्य केलं होतं की ती घरी येऊन एकदा मुलीला पाहतील. जर त्यांना घरातलं वातावरण आणि मुलीचं वागणं पसंत आलं तर ते लोक तिच्या उणीवेकडे दुर्लक्ष करून ते लग्न ठरवतील. ही खूपच आशेची गोष्ट होती. सुषमाची सासू पुन्हा एकदा खूप खूप उत्साही झाली. कदाचित यावेळेला जान्हवीचा संसार उभा राहील अशी तिला आशा वाटत होती. घरात पुन्हा एकदा तयारी सुरू झाली. मुलाकडच्या लोकांना रात्री जेवणाच्या वेळेवर यायचं होतं. या वेळेला सुषमाच्या सासूने सक्त ताकीद दिली होती की सुषमाला जेवणाच्या आसपास देखील भटकू देऊ नका. तिच्याकडून फक्त घरातील इतर कामं करून घ्यावीत, जसं की कपडे धुणं, साफसफाई करणं आणि घरातील सजावट वगैरे. सुषमा तिचे अश्रू पीत बाकीची सर्व कामं करत होती. किचनमधलं सगळं काम सुरभीच्या हवाली केलं होतं. ती हसत सासूला बोलू लागली, तुम्ही काळजी करू नका आई, मी इतकं चांगलं जेवण बनवेन की आपल्या जान्हवीचे होणारे सासरचे लोक अगदीच खुश होऊन इथून जातील आणि तुम्ही बघाच, जान्हवीचं लग्न देखील आजच ठरेल. ती स्पष्टपणे सुषमाला हे दाखवून देत होती की ती किती तिच्यापेक्षा चांगली आहे, जी तिथेच उभी राहून लादी पुसत होती. सासूने हसत हसत मान हलवली. सुरभी स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये तर आली होती, परंतु तिचे हात पाय सुन्न पडत होते. एवढ्या लोकांचं जेवण तिने याआधी कधीच बनवलं नव्हतं. घरातलं जेवण सुषमाच बनवत होती आणि आईच्या घरी तर अंडी उकडल्याशिवाय, मॅगी बनवल्याशिवाय तिने किचनमध्ये दुसरं कोणतंही काम केलं नव्हतं. तिला समजत नव्हतं की तिने काय करावं. सासूने अनेक पदार्थ बनवण्याची ऑर्डर दिली होती. तिला आतून खूप राग देखील येत होता की काय गरज आहे एवढं सगळं करण्याची, परंतु नाईलाज होता. सुषमाला खाली दाखवण्यासाठी तिला अनेक विशेष पदार्थ बनवायचे होते. बेचैनीने हात चोळत शेवटी तिला एक कल्पना सुचली. तिला माहीत होतं की जान्हवी तिच्या खोलीत आहे, सुषमा स्वयंपाकघरात येणार नाही आणि घरातल्या पुरुषांना बाहेरची इतर इतकी कामं होती की कुणालाही याचं भान राहणार नाही की किचनमध्ये जेवण कसं बनवलं जात आहे आणि सासू तिच्याच तंद्रीत आहे.
तिने तिचा मोबाईल उचलला आणि ऑनलाईन खूप साऱ्या जेवणाची ऑर्डर दिली. तिने तेच सगळे पदार्थ शोधून काढले जे पदार्थ सासूने तिला बनवायला सांगितले होते. जवळच्या रेस्टॉरंटमधून वेळेवर जेवण पोहोचवण्याचं वचन दिलं गेलं. सुरभीने डिलिव्हरी बॉयला फक्त सक्त ताकीद दिली होती की जेवण आणल्यानंतर तू दारावरची बेल वाजवू नकोस, तर सुरभीला फोन कर, जेणेकरून ती शांतपणे बाहेर जाऊन सर्व जेवण घेऊन येऊ शकेल. आता तिचं काम झालं होतं. जेवणाची व्यवस्था झाली होती. बस फक्त शांतपणे किचनमध्ये रात्रीपर्यंत वेळ घालवायचा होता. ती किचनमध्ये भांडी इकडे तिकडे पसरून उगाचच आवाज करू लागली. बाहेरच्या लोकांना वाटलं की ती खूप काम करत आहे, परंतु खरं तर ती आतमध्ये धुतलेली भांडी पुन्हा धुत होती. रिकाम्या भांड्यामध्ये चमचे टाकत होती आणि भांड्यामध्ये पाणी भरून तिने गॅसवर ठेवलं होतं. हळूहळू संध्याकाळ झालीच. सर्वजण जान्हवीच्या होणाऱ्या सासरच्या लोकांची वाट पाहत होते. शेवटी ती लोकं घरी पोहोचली. पाहुणे नुकतेच घरात दाखल होऊन सर्वांना भेटतच होते की सुरभीच्या फोनची रिंग वाजली. तिने फोन उचलला तेव्हा पलीकडून जेवण आणणारा डिलिव्हरी बॉय होता. सुरभीने आनंदानेच अगदी उडी मारली. किती सहजपणे सर्व काही झालं होतं. अजिबात काही त्रास झाला नव्हता की अडचण आली नव्हती. सुरभी घराच्या मागच्या दारातून बाहेर निघाली आणि सर्व जेवण घेऊन शांतपणे स्वयंपाकघरात आली. पाहुणे आल्यामुळे कोणाच्याही लक्षात आलं नाही की सुरभी बाहेरून काय घेऊन येत आहे. सुरभीने घाईघाईने किचनमध्ये जाऊन सगळं जेवण भांड्यांमध्ये ओतलं. येणारे पाहुणे जान्हवीच्या नात्याबद्दल बोलत होते. सुरभीला त्यांचं बोलणं ऐकू येत होतं. ते लोक हुंड्याची मागणी करत होते. सुरभीने मनातच हसून घेतलं. हुंडा मागता तर मागू देत, शेवटी जान्हवीतही काही कमी आहेच ना, असा विचार करत ती जेवणाची भांडी तयार करत होती. सुषमाच्या सासूचा अगदी हळू आवाज सुरभीला ऐकू गेला. सुरभी, जेवण लाव, तिने सांगितलं. सुरभी लगेचच जेवणाची भांडी आणून टेबलवर ठेवू लागली. येणारे लोक अगदीच बोलायला फटकळ होते. त्यांनी चेहऱ्यावर अगदीच अडाणी लोकांप्रमाणे मेकअप केला होता. पुरुष देखील सारखं सारखं प्रत्येक गोष्टीवर जोरजोरात हसत होते. त्यांना लग्नात खूप जास्त सामान पाहिजे होतं. ते सर्व लोक जेवणाच्या टेबलवर बसून याबद्दलच बोलत होते. आदेश आणि आतिश दोघेही तो हुंडा द्यायला तयार होते. जेव्हा सुरभीने जेवण टेबलावर मांडलं, सगळ्यांनी लगेच जेवण ताटात घेतलं आणि जेवायला सुरुवात केली. पहिला घास टाकताच पुन्हा त्याच जुन्या दृश्याची पुनरावृत्ती झाली. येणाऱ्या लोकांनी अगदीच निर्दयीपणे जमिनीवर थुंकायला सुरुवात केली. पाहुण्यांसोबत आलेले पुरुष खूपच उद्धट होते. त्यातील एक जण उठून खूपच गोंधळ घालू लागला, कारण त्यांना खराब झालेलं अन्न देण्यात आलं होतं. सुरभी अगदीच डोळे विस्फारून ते सगळं दृश्य पाहत होती. अचानक तिने समोर असलेला भाजीचा डबा उचलून नाकाजवळ नेला आणि त्याचा वास घेतला. तिला अगदी उलटीसारखं झालं. माहीत नाही तिने याआधी याकडे लक्ष का दिलं नव्हतं. स्पष्ट दिसत होतं की हॉटेलवाल्यांनी भाजी खराब दिली आहे. प्रत्येक भाजीसोबत हेच घडलं होतं. भात देखील अगदी शिजलेला दिसत नव्हता आणि त्यात ओरखडे स्पष्ट दिसत होते. जणू काय उरलेलं जेवण डब्यात पॅक करून त्यांना दिलं आहे. सुषमाची सासू खाऊ का गिळू या नजरेने सुरभीकडे पाहत होती. तेच सर्व काही झालं जे सुरभीने सुषमासोबत केलं होतं.
जान्हवीला पाहायला आलेले लोक अगदीच गोंधळ घालून घरातून बाहेर जाऊ लागले. परंतु निघायच्या आधी त्यांनी असा गोंधळ घातला की सुषमाच्या सासूने तिच्या कानांवर हातच ठेवला. त्यांनी सुरभीचा खूप अपमान केला की हिला जेवण बनवता येत नाही. एका माणसाने तर जाता जाता आतिशला तिरस्काराने सांगितलं, तुझ्या बायकोच्या हाताशी एक कामवाली ठेव, जेणेकरून तिला काहीतरी शिकायला मिळेल. सुरभी या अपमानामुळे अगदीच लाल लाल झाली होती. परंतु हा तोच खड्डा होता ज्यामध्ये तिने सुषमाला धक्का दिला होता आणि त्या स्वतःच त्या खड्ड्यात पडली होती. सर्व घरातील लोक सुरभीला वाईट साईड बोलत होते. सुषमाची सासू तिला वाईट साईड बोलत होती. तेव्हा अचानक सुषमा तिच्या जागेवरून उठली आणि म्हणाली, शांत व्हा तुम्ही सगळे. जर सुरभीकडून चूक झाली असेल तर एवढा गोंधळ घालायची काय गरज आहे? आणि तसंही तुम्ही सगळे पाहत होतात की आलेले लोक किती नीच स्वभावाचे होते. चांगलंच झालं की त्यांनी या नात्यासाठी नकार दिला, नाहीतर अशा लोकांमध्ये जान्हवीचं लग्न लावून आपण आयुष्यभर पश्चाताप केला असता. सुषमाचं बोलणं ऐकून सर्वजण अगदी गप्प झाले. खरंच तिचं बोलणं अगदी योग्य होतं. ती अगदीच योग्य बोलत होती. सुरभी अविश्वासाने सुषमाकडे पाहू लागली. आज अत्यंत नाजूक क्षणी तिने तिची साथ दिली होती, जिला ती स्वतःची शत्रू समजत आली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. किती चुकीची होती ती. सुषमा चपळाईने भांडी गोळा करत पुन्हा एकदा सर्वांना म्हणाली, देवाला जेव्हा जान्हवीचं लग्न लावून द्यायचं असेल तेव्हा तो लावून देईलच. आणि तसंही तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या एका दूरच्या नातेवाईकांना जान्हवीच्या लग्नाबद्दल सांगितलं आहे. जर तुम्हाला योग्य वाटलं तर मी उद्या त्यांना बोलावते. वातावरणाचं गांभीर्य थोडं कमी झालं. सुषमाच्या सासूने होकार दर्शवला की उद्या त्या स्थळाला बोलावलं जावं. सुषमाने पाहता पाहता सर्व भांडी गोळा केली आणि किचनमध्ये जाऊन ठेवली. तिला कोणालाही कळू द्यायचं नव्हतं की सुरभीने ते जेवण बाहेरून मागवलं आहे. खरं तर तिने डिलिव्हरी घेताना सुरभीला पाहिलं होतं. सुरभीचा विचार बदलला होता. तिला सुषमाच्या आत दडलेला चांगुलपणा दिसत होता, ज्यामुळे सर्वांना तिचं कौतुक वाटत होतं. काही दिवसांनंतर जान्हवीचे लग्न सुषमाच्या कुटुंबात फिक्स झालं. वातावरणाची कटुता होती ती संपून गेली आणि सुषमाचा दर्जा घरात पूर्ववत झाला. आता तर सुरभीला देखील कल्पना आली होती की एकमेकांचे पाय ओढण्याऐवजी जर आपण प्रेमाने राहिलो तर घर स्वर्गासारखं बनतं. मित्रांनो, जर तुम्हाला एक कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.